आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या नालायक सरकारचा, गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या नालायक सरकारचा, या पेशवे सरकारचं करायचं काय? या पेशवे सरकारचं करायचं काय? गुन्हेगारांना संरक्षण देणाऱ्या नालायक सरकारचा, गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, या पेशवे सरकारचं करायचं काय?
छत्रपतीचा अपमान करणाऱ्या प्रवृत्तीचा, छत्रपतीचा अपमान करणाऱ्या प्रवृत्तीचा, धमकी देणाऱ्या कोरटकरचा, या कोरटकरचं करायचं काय? या कोरटकरचं करायचं काय? अरे कोरटकर, कोरटकर कोण रे?
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी, जय भवानी! छत्रपतीचा अवमान करणाऱ्या कोरटकरचा.
शिवाजीच्या इतिहासाची मोडतोड करणाऱ्या जातीवाद्यांचा, इतिहासाची मोडतोड करणाऱ्या जातीवाद्यांचा. हम सब छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के.
कोरटकर, कोरटकर कोण रे? कोरटकर, कोरटकर कोण रे? या कोरटकरचं करायचं काय? कोरटकरचं करायचं काय? हा कोरटकर, कोरटकर कोण रे? हा कोरटकर, कोरटकर कोण रे?
सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच वडणगे यात्रेला येणाऱ्या भाविकांचं सहर्ष स्वागत. शुभेच्छुक माजी लोकनियुक्त सरपंच सचिन चौगले, सुभाष दूध व्हाईस चेअरमन परची मिसाळ, सुभाष पतसंस्था उपाध्यक्ष उत्तम साखळकर.
छत्रपतींचा अपमान करणाऱ्या नालायक कोरटकरचा, गुन्हेगारांना संरक्षण देणारा पेशवे सरकारचा, गुन्हेगारांना संरक्षण देणारा पेशवे सरकारचा.
हा कोरटकर, कोरटकर कोण रे? कोरटकर, कोरटकर कोण रे?
अभिमानाने सांगायला, त्यांचा इतिहास सांगायला या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि ज्या कोरटकर
शिवछत्रपतींचा अपमान करणाऱ्या नालायक कोरटकरचा.
छत्रपतींचा अपमान करणाऱ्या नालायक कोरटकरचा, छत्रपतींचा अपमान करणाऱ्या नालायक कोरटकरचा, छत्रपतीचा अपमान करणाऱ्या कोरटकरचा.
सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच वडणगे यात्रेला येणाऱ्या भाविकांचं सहर्ष स्वागत. शुभेच्छुक माजी लोकनियुक्त सरपंच सचिन चौगले, सुभाष दूध व्हाईस चेअरमन परची मिसाळ, सुभाष पतसंस्था उपाध्यक्ष उत्तम साखळकर.